तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
10 दुचाकीसह चोरटा ताब्यात. निपाणी तालुक्यातील हंचिनाळचा 4 लाख 71 हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. निपाणीसह विविध ठिकाणाहून तब्बल 10 दुचाकी चोरणाऱ्या आरोपीस बसवेश्वर चौक पोलिसांनी जेरबंद केला आहे. अभिजित शरद कांबळे, वय वर्ष 21, राहणार KS असं त्याचं नाव असून त्याच्याकडून 4 लाख 71 हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. 29 नोव्हेंबर 2024 रोजी जत्राड येथील समीर दस्तगीर मुजावर यांची अक्कोळ रोडवरील गणेश मंदिराजवळ लावलेली दुचाकी चोरीला गेली होती. याबाबतची फिर्याद मुजावर यांनी 25 रोजी बसवेश्वर चौक पोलिसात दाखल केली होती. त्यानुसार पोलिसांनी संशयितास ताब्यात घेतल्यानंतर त्याने 10 दुचाकी चोरल्याची कबुली दिली. तसेच त्यांनी चोरीच्या दुचाकी पडलिहाळ माळ भागात निर्जन स्थळी ठेवल्या होत्या. त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाईत जिल्हा पोलीस प्रमुख डॉक्टर भीमाशंकर गुळेद, चिकोडी DSP Gopal Krishna Goundar यांच्या मार्गदर्शनाखाली CPI BS Talwar, उपनिरीक्षक रमेश पवार यांच्यासह सहकार्यांनी सहभाग घेतला होता. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.